आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये एकाच अभ्यासामध्ये दोन प्रकारच्या असणाऱ्या व्याधी कशा दुरुस्त होतील या संबंधित मी आज तुम्हाला अभ्यास सांगणार आहे. आजच्या काळामध्ये काय झालेलं आहे की धावपळीचे जीवन झाल्यामुळे सतत घड्याळाच्या काट्याकडे बघून आपण काम करत असल्यामुळे स्वतःला द्यायला वेळ नाही आणि त्यामुळे काय झालेलं आहे की अनेक प्रकारच्या व्याधी वाढत जात आहेत. मग सध्याच्या कालावधीमध्ये सर्वात जास्त कोणत्या व्याधी वाढत आहेत तर दोन प्रकारच्या व्याधी जास्त वाढत आहेत, दोन प्रकारचे त्रास जास्त वाढत आहेत. एक म्हणजे मानेमध्ये येणारे गॅप आणि कमरेमध्ये येणारे गॅप. मग ह्या दोन्ही व्याधी जर आपल्याला दुरुस्त करायचे असतील तर कुठला अभ्यास करावा बरं, तर तोच अभ्यास मी आज तुम्हाला देणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि तो कसा करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता अत्यंत सोप्या पद्धतीने जे आसन आपल्याला करायचं आहे त्या आसनाचं नाव आहे मकरासन. बघा तुम्हाला सहज असं पोटावरती झोपायचं. पोटावरती झोपल्याच्या नंतर दोन्ही हात असे सावकाश, डावा हात खाली घ्यायचा, त्यानंतर उजवा हात आणि उजवा हात खाली घेतल्याच्या नंतर एक दीर्घ श्वास सोडायचा, परत श्वास घ्यायचा, सोडायचा. नंतर मकरासनामध्ये आपल्याला यायचं आहे. दोन्ही हात जे आहे ते दोन्ही हाताचा स्टँड करायचा आहे. स्टँड केल्याच्या नंतर आपल्याला मकरासनाची सुरुवात करायची. श्वास घेत असताना श्वास घेत घेत असा पाय वर घ्यायचा आणि या ठिकाणी तुम्हाला थांबायचं आहे 10 अंक मोजेपर्यंत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, सावकाश वापस. त्यानंतर पुन्हा उजवा पाय घ्यायचा, परत 10 अंक मोजायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, वापस. हा अभ्यास केल्याच्या नंतर काय काय कमी होईल बरं? बघा या ठिकाणी जे पाठदुखीचा त्रास, कंबरदुखीचा असणारा त्रास हा कमी होणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मानेमध्ये आलेले जे गॅप आहेत हे गॅप सुद्धा या अभ्यासाने कमी होणार आहे. मग अभ्यास किती वेळेस करायचा?
दिवसातून किती वेळेस अभ्यास करावा? तर हा अभ्यास तुम्हाला रिकाम्या पोटी सकाळी सकाळी करायचा. तर डाव्या पायाचा 3 वेळेस अभ्यास, त्यानंतर उजव्या पायाचा 3 वेळेस अभ्यास आपल्याला करायचा आहे. मणक्यामध्ये आलेले गॅप, गादी बाजूला सरकलेली, नस दबलेली, तसंच मणक्यामध्ये सुद्धा, मानेच्या मणक्यामध्ये सुद्धा आलेले गॅप, गादी बाजूला सरकलेली, नस दबलेली हे विकार या अभ्यासाने राहून जातात. तर योगाभ्यास करताना त्याच्यामध्ये काही गोष्टीचा आपल्याला पथ्य पाळणं गरजेचं असतं. योगा करत असताना नेहमी जर आपण योगा केला तर योगातून चांगल्या प्रकारचे रिझल्ट येतात. जेव्हा दुखेल तेव्हाच योगा करायचा आणि दुखायचं राहिलं की योगा सोडून द्यायचा असं नाही करायचं. नेहमी जर योगा केला तर मानेमध्ये आलेले गॅप, पाठीमध्ये असणारं जे मणक्याचं दुखणं आहे ते दुखणं कमी होऊन जातं. आणि म्हणून मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास नित्यनियमाने करत चला आणि आपल्याला असणारा व्याधीचा त्रास दूर करा. तर आज आपण इथेच थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओम.